मला हार फार आवडला बरं का. हो, महाराष्ट्रामध्ये वारकरी चिंतन करत असताना दारोदार ज्ञानेश्वरी तुकोबारायांचा गाथा सांगण्यासाठी महाराष्ट्रभर कीर्तनकार प्रवास करतात. पण ते जे काही कोणते हार गळ्यात पडत असतील त्या हारांना आता गंध राहिलेला, कारण घालणाराच मुळात त्या गंधातला नाही. 20 25 50 दिले म्हणजे त्यातला होतो असं. 500चा हार आणला काय, 1000चा हार आणला काय, 700चा हार आणला काय, 2000चा हार आणला काय. हाराला किंमत सांप्रदायिक काळामध्ये आमच्यासारख्याकडून निश्चित आहे, पण किंमत हारातल्या दिसणेपणावरती नाही, त्या हारातल्या असणाऱ्या प्रेमाच्या असणेपणावरती जास्त आहे. हे एक एक चाफ्याचं फुल त्या झाडाच्या असणाऱ्या परिसरातनं वेचून आणून आजच्या असणाऱ्या महाराजांच्या गळ्यात पडलं पाहिजे, ही भावना या हारातनं दिसून येते.
प्रत्येक सप्त्यात सेवा असते यशोदा मामी बुधे.
वा वा, आईंसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. या फुलांना त्यांच्यामुळं महाराजांच्या आणि नारदाच्या गादीवरती येण्याचं भाग्य मिळतं. या प्रत्येक फुलातल्या प्रत्येक पाकळीला जसा एक वेगवेगळ्या देवाचा खऱ्या अर्थानं सुगंधाचा अंगस्वरूप भाव आहे, तसा मला वाटतं त्या मामींना सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये देवानं प्रत्येक असणाऱ्या जीवनातल्या प्रत्येक दिवसामध्ये या फुलांप्रमाणे गंध भरत राहावं अशी माफक अपेक्षा व्यक्त करतो.